मनाची खदखद. कधी कधी असं वाटतं की अनुभव शिकवतात खूप काही, पण त्यांचं शिकवणं हे थोडंसं गाठोडं ठेवून पुढे जाण्यासारखं असतं. त्या गाठोड्यात असतात काही गोष्टी ज्या आपण जीवापाड जपलेल्या, काही वस्तू निरर्थक वाटणाऱ्या पण मनाच्या आत खोल रुजलेल्या, आणि काही माणसं ज्यांना सोडून देणंही केवळ अपरिहार्यता नसते, ती एक अंतर्गत लढाई असते. खरं तर सोडायचं नसतं, पण वेळ, परिस्थिती किंवा कधी कधी आपलेच लोक आपल्याला बदल स्वीकारायला भाग पाडतात आणि तेवढ्यापुरतं आपण मजबूत होतो. पण खरं सांगायचं, मजबूत होणं म्हणजे तुटणं किंवा थांबवणं नसतं. ते फक्त तुटता तुटता हसणं आणि शिकणं असतं. जे गेलं ते परत येत नाही, पण आठवणी मात्र येतात. हळूच, निशब्दपणे, कधी एखाद्या जुन्या गाण्यासोबत तर कधी शांततेच्या मधोमध. आणि मग वाटतं, पावलं पुढे टाकली तरी मन अजूनही त्या मागल्या वळणावर थांबलेलं असतं.